पावसाळ्यात मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात होणार नौकानयन स्पर्धा. अखिल भारतीय मराठा महासंघाकडून अवकाळी पावसात जमा झालेल्या पाण्यातून चाचपणी. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे मिरजेतील एकमेव क्रीडांगण असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची अवकाळीतच दुरावस्था झाली आहे. पावसाच्या पाण्याने या क्रीडांगणाला तलावाचे स्वरूप येत आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून मात्र खेळाडूंच्या नशिबी पाण्याने भरलेले तळेच येत आहे. त्यामुळे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने याची गंभीर दखल घेण्यात आली असून अनेकदा वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी आणि महापालिका प्रशासनाकडे या गोष्टीचा पाठपुरावा करूनही महापालिका प्रशासनाचे व लोकप्रतिनिधींचे क्रीडांगणाकडे झालेले दुर्लक्ष किंबहुना त्यामुळे होणारे खेळाडूंचे नुकसान यावरून आगामी पावसाळ्यात सुद्धा हे क्रीडांगण तळ्याचे स्वरूप घेऊन महिनोन महिने बंदच राहणार असून आता अवकाळीत क्रीडांगणाची झालेली दयनीय अवस्था पाहून येत्या काळात या ठिकाणी नौकानयन स्पर्धा घेण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे या एकमेव असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची ही नौकानयन स्पर्धा घेण्याचा उपयोग होणार असल्याची माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम विभागीय अध्यक्ष विलास देसाई यांनी दिली आहे. यावेळी मराठा महासंघाचे पदाधिकारी संतोष माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
मिरजेमधील छत्रपतींच्या नावाने असणारं एकमेव ग्राउंड छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम याच्या दुरावस्थेबद्दल मी आता ही जवळजवळ पत्रकार लोकांना दहावी बाईट देत आहे. आयुक्त साहेब याची दखल घेत नाहीत, लोकप्रतिनिधी दखल घेत नाहीत, पालकमंत्री दखल घेत नाहीत. आमच्या आता या सर्वांना विनंती आहे की आम्ही आता या भ्रष्टाचार, मुलांना खेळायला ग्राउंड नाही, या ठिकाणी आपण बघा आता पाणी साठलेलं आहे. आम्ही कित्येक वेळा सांगितलं की हे ग्राउंड चांगलं करून द्या, मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करून द्या, परंतु याकडे कोण लक्ष द्यायला तयार नाही. लास्ट टाईम मी मागच्या वेळा सांगितलं होतं की या ठिकाणी पाणी जे साठतंय त्या ठिकाणी त्या त्या पाण्याला कवर नाही, ते पाणी दहा फूट पंधरा फूट खोल आहे. तिथं जर मुलं खेळत खेळत गेले आणि बॉल गेला आणि बॉल काढायला गेला आणि तिथं जर मोठा अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? त्याचं सुद्धा काम झालं नाही. त्या ठिकाणी ते पाणी उपसायचा जो पंप आहे त्याचं साधं एक दहा वीस रुपयाचा पार्ट बदलायचा आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही महापालिका सांगितलं, परंतु तेही कोण लक्ष द्यायला तयार नाही. आणि या ठिकाणी हे जवळजवळ चार कोटी रुपये खर्च करून बांधलेली ही पॅव्हेलियनची इमारत ही अशीच पडून आहे. याच्या किल्ल्यासुद्धा अजून कॉन्ट्रॅक्टरकडे आहेत. म्हणजे महापालिकेचा हे हे स्टेडियम जे आहे ह्याची मालकी महापालिकेकडे आहे काय कॉन्ट्रॅक्टर आहे, हा आम्हाला आता प्रश्न पडतोय. आणि बऱ्याच वेळेला सुद्धा सांगून कोणत्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतली नाही. आम्ही पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून या सर्व लोकप्रतिनिधींना आणि आयुक्तांना स्पेशली विनंती करतो की या स्टेडियममध्ये लवकरात लवकर सुधारणा करावी. आता पावसाळ्यामध्ये जर तुम्ही काहीच करू शकणार नाही, पुढचे चार महिने पुन्हा गेली पाच वर्ष हे ग्राउंड बंद आहे, पुन्हा अनेक चार महिने बंद राहणार आहे. नाहीतर आम्ही आता असा विचार करतो या ठिकाणी थोडं पाणी साठलंय आणि थोडं जर पाणी साठलं तर या ठिकाणी होडीच्या स्पर्धा घ्याव्या काय, हा आम्हाला आता असं वाटतं की या ठिकाणी होडीच्या स्पर्धा आपण आयोजित कराव्यात. आणि या ठिकाणी आयुक्तांनी इकडे यावं, लक्ष द्यावं. या ठिकाणी काय घोटाळा झालेला आहे, या ठिकाणी कशा प्रकारे या स्टेडियमचं नुकसान केलेलं आहे आणि या ठिकाणी प्लेअर लोकांचं सुद्धा नुकसान झालं. या ठिकाणी आपण आयुक्तांनी आणि पालकमंत्र्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी येऊन एकदा पाहणी करावी आणि मिरजकर जनतेला एक चांगलं सुसज्ज असं स्टेडियम उपलब्ध करून द्यावं ही विनंती.